नमस्कार, मी Anita, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल कुळीत पीठ कसं तयार केलंय ते, तर त्याच कुळदाच्या पिठाची मी पिठी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी नक्कीच तुम्ही बघा.
आई, आज काय बेत आहे?
आज पिठीचा बेत आहे.
हे काय?
हे कुळदाचं पीठ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले कोळी दळून आणलेले, पण पिठी करायला मिळाली नाही. तर मी आता तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते. बघत राहा, पिठी स्किप न करता बघा. हा पीठ आहे, त्याच्यात आता हा कांदा टाकलाय,
तरी कांदा किती घेतलाय?
अर्धा घेतला कांदा. आणि हा आमचा मालवणी मसाला घरचा. आता हळद टाकते 1 चमचा. आणि हे बघा कोकम टाकते. त्याच्यानंतर तेल टाकून मिश्रण करून घ्यायचं. पाणी नाही आधी टाकायचं, पहिलं हे सगळं मसाला पिठाला लागला पाहिजे ना. हा, एकजीव करून घ्यायचं सगळं. तेल, मीठ, मीठ नंतर टाकायचं चवीनुसार. पण हे हळद, मसाला, कोकम, कांदा हे सगळं असं मिश्रण करून घ्यायचं, म्हणजे कसं पिठी चांगली लागते. पिठी बनवताना गुठळ्या नाही होत असं केल्यावर, आणि पिठी फुटत नाही. पिठी फुटून द्यायची नसते. हे बघा कसं झालं बघा. हे बघा, ह्याच्यामध्ये आता मी पाणी ओतून घेते. आपल्याला जशी पिठी हवी असेल तसं पाणी टाकायचं आणि सगळं एकत्र करायचं. हे बघा, अगं म्हणजे आपल्याला पिठी जशी हवी तशी करायची, तसं पाणी ओतायचं, घट्ट पातळ, पण शक्यतो घट्टच पिठी चांगली असते. त्याच्यात गुटळ्या आहेत ना,
दोन कोणता पास केला ना.
हे बघा एवढं पातळ करून घ्यायचं, म्हणजे ते आटत आटत गेले ना मग घट्ट घट्ट होत जाते पिठी. आणि पिठी चांगली शिजते, त्याच्यामधला कांदा बिंदा चांगला शिजतो. आता मी फोडणी देते, बघत राहा. तेल टाकते. हे बघा 7-8 पाकळ्या आहेत आणि थोडासा कांदा आहे. आता लसूण लाल झालेली आहे, आता मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं. हे बघा आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतायचं, गुठळी होऊन द्यायची नाही. आणि हे चवीनुसार मीठ टाकायचं. चमचा मारत राहायचा, नाहीतर ना पिठी फाटते, म्हणजे गावठी भाषेत पिठी फुटते, त्यामुळं चमचा ढवळत राहायचा. गुटळ्या होतात ना, बघा गुटळी नाही एक पण.
ही बघा पिठीला उकळी आली, बघा किती घट्ट झाली. हे बघा, अशी चांगली उकळी आली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी आता खोबरं टाकणार आहे. बघा, हे बघा पिठी तयार झाली. या खायला पिठी. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मस्त झाले. कुळथाची पिठी एक नंबर, जबरदस्त झाले.